महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या विचारावर प्रेम करत तुम्ही आम्ही सगळ्यांनी लोकसभेचा किल्ला लढवला, ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व बहुजनवादी महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. ज्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली ते लोकनेते आदरणीय राजाराम बाबू पाटील यांच्यापुढे नतमस्तक होतो. विचारपीठावर स्थानापन्न असणारे, ज्यांच्या हस्ते हा सन्मानाचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय, ते सिक्कीमचे माजी राज्यपाल तथा या सातारा कराडचे माजी खासदार आदरणीय श्रीनिवासजी पाटील साहेब, आदरणीय आमदार मानसिंग भाऊ, आदरणीय अरुणांना लाड, आदरणीय PR Patil दादा, विचारपीठावर स्थानापन्न असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तथा सर्वच समविचारी पक्षांचे सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित माझ्या भावांनो, भगिनींनो, बांधवांनो आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या सन्मानासाठी तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलोय, तो या महाराष्ट्राच्या मातीचा बुलंद आवाज आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब. मला आठवतं, जुलै महिना होता, एक महिना अजून पूर्ण व्हायचा आहे. कापूसखेडच्या मातीमध्ये आमची पहिली भेट झाली होती आणि त्यावेळी अगदी 2 मिनिटाचं मनोगत त्यावेळी कापूसखेडमध्ये मी व्यक्त केलं होतं आणि त्यावेळी मी आवर्जून सांगितलं होतं की आमचं आदरणीय, माझंच नाही तर महाराष्ट्रातल्या लाखो शेतकरी पुत्रांचं आदरणीय जयंतपाटील साहेबांवरती प्रचंड प्रेम आहे. आमचं प्रेम एवढ्या करता आहे की ते आमदार आहेत म्हणून आमचं त्यांच्यावर प्रेम नव्हतं, ते मंत्री होते म्हणून आमचं त्यांच्यावर प्रेम नाही, ते प्रदेशाध्यक्ष आहेत म्हणून आमचं त्यांच्यावर प्रेम नाही, पण सीबीआयच्या भीतीनं पळून गेलेले कित्येक गद्दार आपण बघितले, ईडीच्या भीतीनं कुटुंबातल्या लोकांनी गद्दारी केलेली आपण बघितली, पण ईडी आणि सीबीआय या दोघांच्या दहशतीला भीक न घालता दिल्लीच्या तख्ताला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत धडक द्यायची हिंमत त्यांच्यामध्ये आहे, ते नाव म्हणजे जयंतपाटील साहेब, आणि म्हणून आमचं त्यांच्यावर प्रेम आहे. मगाशी सूत्रसंचालकांनी महाभारताचा उल्लेख केला. साहेब, महाभारतामध्ये 11 अक्षौहिणी सैन्य एका बाजूला, 100 कौरव एका बाजूला, आपल्यातून फुटून तिकडून गेले तिकडे गेलेले कित्येक गद्दार शकुनी त्या बाजूला, ज्यांच्या सोबत आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी राहिलो ते कृपाचार्य, द्रोणाचार्य, विदुर यांच्यासारखी माणसं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला या मातीमध्ये रथावरती श्रीकृष्णाला सोबत घेऊन अर्जुन बसलेला आणि त्या युद्धामध्ये हा विजय पांडवांचा झाला. आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर महाराष्ट्राच्या यशाचे श्रीकृष्ण म्हणून जर शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव असेल तर अर्जुन म्हणून जयंतपाटील साहेबांचं नाव महाराष्ट्र घेतोय. हे लोकसभेच्या काळामध्ये भाषणांना अगदी 7-7, 8-8 मिनिटं मिळायचे, साहेबांच्या आधी बोलून पळून जावं लागायचं पुढच्या सभेला. आज साहेब समोर भेटले त्यामुळे जरा बोलू द्या. मगाशी उल्लेख झाला सेनापती सेनापती सेनापती. अहो, कोणती लढाई लढायची असेल ना, कोणती लढाई जिंकायची असेल ना, फक्त राज्य असून चालत नाही. कोणती लढाई लढायची असेल ना, फक्त पैसा धन असून चालत नाही. राजा बुद्धिमान असावा लागतो, सैन्य प्रशिक्षित असावं लागतं, प्रधान आणि सचिव हे निष्णात आणि तरबेज असावे लागतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सेनापती जिगरबाज असावा लागतो. आणि मी अभिमानानं सांगतो की ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही लढाई लढलो, आमचा सेनापती हा तितकाच ताकदवान आणि तितका जिगरबाज आहे, हे महाराष्ट्र आज तुम्हाला आम्हाला सांगतोय. आणि त्याकरता मी इस्लामपूरमध्ये आलोय. मला आठवतं, एप्रिल महिन्यामध्ये निवडणुका लागल्या आणि एप्रिलमध्ये लोकसभेचे पडघम वाजले आणि लोकसभेचे पडघम वाजायला सुरुवात झाल्यानंतर महाराष्ट्राचे एक जबाबदार उपमुख्यमंत्री यांनी एक विधान केलं होतं. ते म्हटले काय? ते म्हटले निवडणुका लागल्यात पण निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये जयंतपाटील साहेब कुठे दिसत नाहीत. पण निवडणुका संपल्यावर त्यांच्या लक्षात आलं असेल की ज्या पद्धतीनं मोगलांच्या सैन्याला पाणी पिताना सुद्धा त्या घोड्यांना पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसायचे, त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या प्रत्येक उमेदवारामागे त्यांना जयंतपाटील साहेब दिसले असतील, ही खऱ्या अर्थानं नेत समजून घ्यावी लागेल. कारण सोपं नाहीये. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन पासून मला मोकळं करा, मला मोकळं करा पर्यंतचा जो प्रवास आहे, हा प्रवास कोणामुळे असेल तो हा प्रवास आदरणीय साहेबांमुळे या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि मगाशी उल्लेख झाला, तालुक्यातली लोक आहेत, वाळव्यामधले आहेत, शिराळ्यामधले आहेत, इस्लामपूरमधले आहेत, आष्ट्यामधले आहेत. मी संपूर्ण राज्य साहेबांसोबत फिरलोय, राज्य फिरलो. आणि मी आवर्जून काही एक दोन गोष्टी तुम्हाला सांगतो की अनेक निवडणुका जर मी लहान आहे वयाने, आपल्या विचारपीठावर बसलेल्या सगळ्यांपेक्षा लहान आहे, पण ज्या लोकसभा निवडणुका तुम्ही आम्ही बघितल्यात ही निवडणूक सर्वार्थानं वेगळी होती. याचं कारण असं होतं की 2014ची निवडणूक झाली, त्या 14च्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा खोटा वापर केला गेला आणि लोकांना भूलतापा दाखवून ती निवडणूक जिंकली गेली. 2019ची निवडणूक झाली, 2019च्या निवडणुकीमध्ये पुलवामाचा दहशतवादी हल्ला पुढे केला गेला, सहानुभूतीच्या ती निवडणूक जिंकली गेली, पण दोन खरा कस लागला तो 2024च्या निवडणुकीमध्ये. आणि जर सोनं खरं असेल तर ते उजळतं, पेंटेक्स असेल तर ते वितळतं. आणि हा परिणाम देशानं बघितला, राज्यातल्या आणि देशातल्या अनेक लोकांचा बोलताना तोल गेलेला त्या महाराष्ट्रानं पाहिला. मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, दोन दोन उपमुख्यमंत्री असो, येवाना देशाचे सर्वोच्च नेते प्रधानमंत्री सुद्धा असो, यांचा बोलताना तोल गेला. अनेक भाषा, अनेक शब्द चुकले, हे उभ्या देशानं बघितलं. पण छाती ठोकून आवर्जून सांगतो की ज्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय ना, त्यांचा एकदा सुद्धा बोलताना तोल ढासळला नाही. ही आमच्याकरता खरी खरी विचारधारा जी आहे ना, ती ही आहे. कारण सुसंस्कृत राजकारण ज्याला आपण म्हणतो ना, ते हे आहे. कारण साहेबांनी 100 पेक्षा जास्त सभा केल्या, किमान 70 सभांचा मी साक्षीदार आहे. एकाही सभेमध्ये वैयक्तिक कोणावर टीका टिप्पणी केली नाही, एकाही सभेमध्ये कोणाचं नाव घेऊन कोणाबद्दल खालच्या भाषेमध्ये टिप्पणी केली नाही. जे मांडलं ते विचारधारेच्या विरोधात होतं, जे मांडलं ते पुरोगामी महाराष्ट्राचा विचार होता, जे मांडले ते शेतकऱ्यांचे प्रश्न, व्यापाऱ्याचे प्रश्न, जीएसटीचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न. कारण हा विचार जो आहे ना, हा विचार आम्हाला लोकनेते राजाराम बापू पाटलांनी दिलाय. आम्ही त्या विचाराचे वारसदार आहोत. हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला धडा देण्याचं काम साहेबांनी केलं. मी उत्तर महाराष्ट्रामधला आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे. माझा जन्म नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादामध्ये झाला. शहादा हे कर्मवीर पी के अण्णा पाटील यांचं गाव आहे आणि पी के अण्णा हे आदरणीय राजाराम बापू पाटील यांच्या नेतृत्वामध्ये त्या काळात काम करायचे. आणि शहाद्यामध्ये ज्यावेळी जनता पक्षाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये आदरणीय बापू हे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडले गेले. आणि त्यानंतर अनेकांनी बापूंना फोन केला होता की बापू तुम्ही या पक्षात या, बापू तुम्ही त्या पक्षात जा, तुम्हाला हे होईल, हे पद मिळेल, ते पद मिळेल. आणि त्यावेळी आदरणीय राजाराम बापूंनी ठणकावून सांगितलं होतं की मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, माझा शेवटचा प्रवास सुद्धा हा जनता पक्षाच्या झेंड्यामधूनच होईल. आणि बापूंचा शेवटचा प्रवास सुद्धा जनता पक्षाच्या झेंड्यामधूनच झाला. ही विचारधारा होती, ही निष्ठा होती. ती निष्ठा बापूंनंतर महाराष्ट्राला शिकवायचं काम आदरणीय जयंतपाटील साहेबांनी केलं, हे मी आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. या ठिकाणी आदरणीय श्रीदेव पाटील साहेब आहेत, साताऱ्याचे ते खासदार होते. मला आठवलं म्हणून सांगतो, अगदी 2 मिनिटं घेतो, पण सांगणं गरजेचं आहे, कारण आपल्यापर्यंत काही गोष्टी गेल्या पाहिजेत. 1980 साली लोकसभेची निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीला माझ्याकडून काही नावं किंवा स्थळ चुकलं असेल तर मला माफ करा, मी वयानं लहान आहे. पण त्या निवडणुकीला आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब साताऱ्यामधून उभे होते आणि साताऱ्यामधून उभे असताना त्यांच्या विरोधात आदरणीय शालिनीताई पाटील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होत्या आणि यशवंतराव चव्हाण साहेब निपुत्रिक होते. कारण 1942च्या लढ्यामध्ये इंग्रजांनी आदरणीय वेणूताई त्यांच्या पत्नीच्या पोटावरती काठ्या मारल्या आणि त्यामुळे गर्भाशयाला दुखापत झाली. ते आपत्ती त्यांना जन्माला येऊ शकलं नाही, पण त्या मुद्द्यावरून साताऱ्याच्या सभेमध्ये शालिनी त्यांनी काहीतरी वक्तव्य केलं आणि दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाण साहेब त्या सभेला आले. सगळ्यांना असं वाटलं की चव्हाण साहेब त्या मुद्द्यावर प्रत्युत्तर करतील. चव्हाण साहेब एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. सभा संपली, खाली जायला निघाले आणि त्यावेळी आभार मानणाऱ्या राज्य स्तरावरच्या एका नेत्यानं त्या घटनेचा उल्लेख केला आणि आदरणीय शालिनीताईंबद्दल चुकीच्या शब्दात टिप्पणी केली. हे ऐकल्यानंतर खाली उतरत असलेले चव्हाण साहेब जवळ आले, त्यांनी त्या नेत्याच्या खांद्यावर हात टाकला आणि त्याला सांगितलं, शालिनी वहिनी या माझ्या वहिनी आहेत, त्या माझ्याबद्दल काय बोलल्या हे मी बघून घेईल, पण त्या विषयात तुम्ही नाक खुपसायला नको होतं. तुम्ही बोललात ना, आता एक काम करा, इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही किमान ज्या स्टेजवर मी बसलेलो आहे त्या स्टेजवर तुम्ही पुन्हा पाय ठेवू नका. हा महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा होता आणि तो लोप पावलेला सुसंस्कृतपणा आदरणीय जयंतपाटील साहेबांनी पुनर्जीवित केला, हे मी आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, साहेब राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, म्हणजे आता मगाशी उल्लेख निघाला, साताऱ्याची जागा असेल, आमची दिंडोरीची जागा असेल, महाराष्ट्राच्या सगळ्या जागा असतील, भारतीय जनता पक्षाने प्रत्येक जागेवर बापू रडीचा डाव खेळला. काय केलं, एकाच नावाचे दोन उमेदवार उभे केले, एका ठिकाणी कुठे पिपाणी दिली, कुठे वाद्य वाजवणारा माणूस दिला आणि 40-40 50-50 हजाराची मताधिक्य त्या लोकांना पडली. मी आवर्जून तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, यापैकी एकाही पक्षानं असा रडीचा डाव खेळून निवडणूक लढली नाही. ही या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि आम्ही तर सोबतच होतो, म्हणजे साहेब मराठीत तर भाषणं केलीच, हिंदीमध्ये मालेगाव मध्य मतदारसंघ आहे, मोठ्या संख्येने आमचे मुस्लिम बांधव आहेत, त्यांनी विनंती केली की हिंदीमधून बोला, हिंदीतही भाषण झालं. मी त्या उत्तर महाराष्ट्रातल्या अहिराणी पट्ट्यामधला आहे, त्यामुळे अहिराणीमध्ये भाषण झालं आणि नगर जिल्ह्यामध्ये सुजय विखे पाटलांमुळे इंग्लिशमध्ये सुद्धा भाषण करता आलं. एकाच वेळी चार चार भाषांमध्ये आम्ही भाषण केलं. ही खऱ्या अर्थानं आज वस्तुस्थिती आहे. आणि हे जे प्रेम महाराष्ट्राचं आपण तुम्ही आम्ही अनुभवलं, हे खऱ्या अर्थानं त्या लोकनेतृत्वाला मिळालं. आम्ही त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी गौरव करतो. आणि साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, आमदार फोडून गृहमंत्री झालेले महाराष्ट्रानं आतापर्यंत कित्येक जण बघितले. साहेब, पक्ष फोडून उपमुख्यमंत्री पदावर पोहोचलेले आतापर्यंत महाराष्ट्र अनुभवतोय. साहेब, पक्ष फोडून कुटुंब फोडून उपमुख्यमंत्री पद मिळवणारे महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय. पण साहेब, निष्ठा जिवंत ठेवून विचारावर प्रेम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला आता अनुभवायचा आहे. आणि त्याकरता माझी तुम्हाला विनंती आहे की आता जबाबदारी साहेबांनी राज्यामध्ये जबाबदारी पूर्ण पाडली आहे, पण आता माझी विनंती आहे की जबाबदारी ही आपल्या मातीमधली आहे, जबाबदारी आपली आहे. कारण कुटुंबातला प्रमुख हा जर संपूर्ण कुटुंब सुरक्षित राहावं याकरता सगळीकडे फिरून सगळी व्यवस्था करत असेल तर घर सांभाळायची जबाबदारी ही कुटुंबातल्या इतर सदस्यांची असते. आपण सगळे एका सदस्य आहोत, या परिवारामधले आहोत. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकामध्ये, कारण ज्यावेळी आदरणीय बापूंचा राजाराम बापूंचा पराभव झाला. जर तो झाला नसता तर बापू कदाचित मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले असते. ती संधी एवढ्या वर्षानंतर 2024 मध्ये तुमच्या मतदारसंघाला लाभणार आहे असं महाराष्ट्र म्हणतोय, मी म्हणत नाही, असं महाराष्ट्र म्हणतोय. आणि म्हणून माझी विनंती आहे की आज खऱ्या अर्थानं आपण या गोष्टीचे साक्षीदार व्हायचं असेल तर पुढची 3 महिने किमान आपल्याला कार्यरत राहावं लागेल. आपल्याला, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, म्हणजे मी मगाशी उल्लेख केला की 10-11 महिन्यापूर्वी साहेबांच्या समोर आलो, बोलायला शिकलो, वागायला शिकलो, बापूंनी अनेक अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आलो. आणि हे करत असताना माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलावर साहेबांनी राज्याचा स्टार प्रचारक म्हणून या ठिकाणी मला काम करायची संधी दिली. मी नमूद करतो. आणि हे सगळं करत असताना आवर्जून की आम्ही कोणत्या नेतृत्वात काम करतोय हेही तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून सांगतो की मधल्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची नाशिक जिल्ह्यामध्ये सभा होती. मीडियाच्या काही लोकांनी माझी बाईट घेतली. मी त्यांना सांगितलं की कांद्यावर साहेब बोलावं लागेल पंतप्रधानांना, एवढंच बोललो आणि 14 मेची सभा पुण्यातली संपवून पहाटे नाशिकला पोहोचलो. मी घरी पोहोचायच्या आधी दोन पोलीस गाड्या तिथं दाराशी, दोघांनी घरातही जाऊ दिलं नाही, तसंच गाडीत टाकलं, विदाऊट नोटीस, विदाऊट कुठलीही इंटिमेशन, अटक केली, जेलमध्ये बसवलं. पण मला पोलीस घरापासून पोलीस स्टेशनला न्यायच्या आधी एसपीला 2 फोन जर कोणाचे गेले असतील तर ते नाव आदरणीय जयंतपाटील साहेब आहेत, हे सुद्धा आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी साहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या घरी आले आणि सांगितलं की संपूर्ण पक्ष हा तुमच्या सोबत आहे, घाबरायचं कारण नाही. हा विचार द्यायचं काम त्यांनी केलं. नेतृत्व, कारण तुम्ही कोणत्या गाडीत बसलाय, गाडी किती किमतीची मोठी आहे हे महत्वाचं नाही, तुम्ही गाडी कशी चालवता हे महत्वाचं आहे. तुम्ही कुठल्या पदावर आहात ते पद महत्वाचं नाही, त्या पदावर असताना तुम्ही सगळ्यांना सोबत कसं घेऊन चालता हे महत्वाचं आहे. आणि मी आवर्जून उल्लेख करतो की आदरणीय जयंतपाटील साहेबांनी महाराष्ट्राला विचार द्यायचं काम केलं. सभांमधले अनेक प्रसंग, कित्येक गोष्टी आहेत त्या सांगण्यासारख्या आहेत, पण एकच प्रसंग जो काळजाला भिनला तो सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. अनेकांना बोलायचं आहे, अगदी एकाच मिनिटात सांगतो. धुळे लोकसभेमध्ये सटाणा म्हणून गाव आहे, सटाण्यामध्ये आमची सभा होती. सकाळी 10 वाजेची सभा आणि सभा कार्यक्रमाला उशीर झाला, वेळ झाला. 1 वाजता सभा चालू झाली. त्याच्या आधी 12 सव्वा बाराच्या दरम्यान आम्ही एका टपरीवर चहा घेत बसलो होतो. त्या टपरीच्या बाजूने एक साधा 85-90 वर्ष वयाचा जख्खर म्हातारा, डोक्यावर पांढरी टोपी, जाड भिंगाचा चष्मा, पाठीत वाकलेला, काठी टेकत टेकत रस्त्याने निघाला. मी त्या बाबाला सांगितलं, बाबा पुढे बॅरिकेड्स लावले, तुम्हाला कुठं जायचं तिथं जाता येणार नाही, रस्ता बंद आहे, सभा आहे, तुम्ही इथून दुसरीकडून निघून जा. म्हाताऱ्या बाबानं मला विचारलं, बाळा मी सभेकरता आलोय. मला आश्चर्य वाटलं, मी माझ्यातला चहा त्यांना दिला. त्यांना सांगितलं, तुम्ही सभेला कशा करता आलाय? अहो तुम्हाला एवढी गर्दी आहे, तुमचं वय एवढं, तुम्हाला गर्दीत झेपणार नाही. बाबानं सांगितलं, ते महाराष्ट्राच्या काळजाचा ठाव घेणार होतं. बाबा सांगत होता, मी अल्पभूधारक शेतकरी आहे, 3 एकर जमीन आहे, कांद्याला भाव मिळत नव्हता. पण ज्यावेळी देशाचे कृषी मंत्री आदरणीय आमदार सुमनताई पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जरा टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. ते म्हातारे बाबा सांगत होते की मी अल्पभूधारक शेतकरी आहे, कांद्याला भाव मिळत नव्हता, डोक्यावर कर्ज होतं, पण शरद पवार साहेबांनी कर्जमाफी दिली, डोक्यावरचं कर्ज गेलं, कांदा चाळीला अनुदान दिलं. हिंजवडीच्या IT park मध्ये मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, सून तिथंच काम करते. आणि हे सगळं ज्या पक्षामुळे झालं तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्या पक्षाचं नेतृत्व म्हणजे शरद पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब. मी त्यांच्याकरता आलोय. मी त्यांना म्हटलो, साहेब ते तुम्हाला ही दोघंही नेतृत्व जे आहेत ना यांना तुम्ही भेटू शकत नाही कारण गर्दी खूप आहे. त्या म्हातारा वारकरी होता, त्यानं सांगितलं की बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, आपण ज्यावेळी पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातो ना त्यावेळी गर्दी असली तर आपण विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवू शकत नसलो तरी लांबून त्याचं मुखदर्शन घेतो. मुखदर्शन जरी घेतलं तरी गाभाऱ्यात पोहोचल्याचं समाधान मिळतं. मी या दोघांना फक्त बघायला आलोय आणि ही जी भावना ही राज्याची आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, तशीच भावना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि या इस्लामपूरमधून आपल्या सगळ्यांची असावी. येणाऱ्या काळामध्ये साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही राज्यभर फिरणारच आहोत, पण आपण सुद्धा सगळ्यांनी तेवढ्याच ताकदीनं आपल्या प्रत्येक गावामधून राहावं एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय यशवंत गोसावी सर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आत्ताच उपस्थित झालेल्या.